नमस्कार मंडळी, कसे आहेत मग सगळेजण? मजेत आहेत का? तर आज आलोय बघा आपण आपण शिळीला पाला न्यायला. वारं सुटलंय भरपूर, पाऊस काही येईना झालाय आणि बघा रान काळे जर करून ठेवले सगळे तस्करे येतात. आणि हे रान आपलं इतकं बेकार होतं म्हणता का नाही, ह्याच्यामध्ये होती बघा बाजरी आणि बाजरी काढायला जरा उशीर, आणि उशीर झाल्यामुळं काय झालं की एक तर उशीर झाला आणि रान नीट व्हायना, पावसानं बेजारी लावली, वीस दिवस पाऊस होता आणि आता सगळीकडे फटान फटान झाले. काय सांगायचे तुम्हाला, पाऊस येईना, पावसाची वाट बघायला सगळे शेतकरी आणि त्याच्यात मी बी आहे, काय सांगायचे. आणि मग त्याच्यामध्ये आपली शेळी, तिला म्हणलं चला आपल्या हिरीवरचा पाला इकडे किती दिसतंय तुम्हाला, हे पाला घेऊन जायचं, हे मोडून ह्याला इडा लावला ह्याला. चला म्हणलं तर चला चला, दोन चार दिवस झाले शॉर्ट व्हिडिओ काढण्याच्या नादात काय झालं माहिती का, कॉमेडी व्हिडिओ काढायला जायला आपला सगळा दिवस, त्यात आहे ना आपला लॉंग व्हिडिओ करायचा आपल्याला, कारण त्याच्यामध्ये भरपूर वेळ चालला आणि घरचे मालकीन काय व्हायला लागले, उशीर यायला लागली, मग व्हिडिओ काढायला आपल्याला मेळ लागना, मग बाकीचं काम पण असतंय, मग आपलं आपले जे रेग्युलर व्हिडिओ आहेत का तसेच येतील तुमच्यासाठी, तर तेवढं व्हिडिओ बघत जा आणि आवडल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या आशीर्वादाने आपले साडेतीन हजारच्या सबस्क्रायबर झालेत. आणि बघा इकडे तुम्हाला दाखवतो हिरीमध्ये बघा पाणीच पाणी किती मोठं आहे, आणि पाणी असून काही उपयोग नाही हो. हे टेंबाडाला विहीर असून इतकी भरली, खाल्ली विहीर आपली तिकडे एक लावणामध्ये, तर बघा बांध कसे हिरवी झाली, तर ती हिर तर भरली. आणि हे आपल्याला न्यायचा बघा आता ह्या सुबाबळाचा पाला, ते बघू शकता हिरवागार कसा आलाय. तर वरून कुठंतरी मोडा लागेल शेंडा आहे, वरला शेंडा. आणि बघा ह्या आबाळ सगळं कसं पांढरं धूट जणू का उन्हाळा आहे. अरे बाबा आता पावसाळा असं किती बारे सांगितलं तरी काय पाऊस आपला ऐकाना. देवाला आता नारळ फोडून बी काय होईना, कारण पाऊस तर यायचं काही नाव घ्यायना, मग देवाला नारळ फोडून काय होईल सांगा तुम्हीच. तर कसं झालं माहिती का, की आडला हरिण गाढवाचे पायधरी असं म्हणले असते. काही जर हे असलं तर माणसं म्हणतात बाबा सप्ताह लावा काही नो करा, बाबा जे करायचं असते त्याच टायमाला पण सप्ते वगैरे छान असतात, हे काही नाही, आपलं मनाची खुशी असती ती वरून राजा जावा यायचा तवाच येणार. आपलं फक्त धर्म करायचं काम असतं, म्हणजे देवदेव करायचं आपलं काम आहे, कवा पाडायचे पाणी ते त्याची त्याला माहिती. तर चला आपलं टाइमपास करायचं नाही का, आपल्याला घ्यायचे अं आपल्या चिरीला पाला, तर पाला तर काढूया आधी कर, तुम्हाला गप्पा हानी थानी ती पाला राहायचा काढायचा, मग आपली शिळी तिकडं बसन आरडत. तर त्याला दुसरीकडल्या बाजूचा काढू, इकडून काय झाले रोज रोज पाला काढू काढू इकडे काय राहिलेलं नाही. तर चला बघा वारं किती सुटले, तुम्हाला माईक सुद्धा आवाज येत असेल माईक मध्ये सुद्धा वाऱ्याचा, तर भरपूर असं वारं सुटलंय. आणि इतक्या वाऱ्यामध्ये कसं आता पाऊस येईल सांगा तुम्ही. ढग जर आलेले काय व्हायला लागले तिकडून पार उचलले का ढग इकडे पार चालले विदर्भाकडे नांदेडकडे इकडं पळून चालले, तर आम्हाला तर काही आहे ना बघा बीड जिल्ह्यामध्ये पाऊस. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघतात आणि तुमच्याकडे पाऊस आहे का नाही हे बी सांगा जा आम्हाला. तर इथं बघा हे आपलं काय झालं माहिती का, हे हिरवं नाही मोटर लाईट, हे बघा इंजिनाची काय अवस्था झाली हे बघू शकता. हे आडवं पडलंय सगळे, ह्याचं तर काय सगळं गंजून गंजून गेलं असेल आता मी तर म्हणतो, कारण दोन वर्षांना बंद आहे हे. आणि बघू शकता इथं खड्डा केलेला आहे आपण होण्यासाठी त्याला, कारण पाईप पुरत नव्हता. आणि हे बघा हिरीमध्ये पाणी इतकं मोठं, आणि हे सगळं पाईपलाईन ह्याची. आणि हे बघा आपल्याला आता हे पाला मोडायचा आणि पाला घेऊन जायचे शेळीला खायला आपल्या. तर पाला मोडून घेऊया अगोदर, नंतर शेळीला पण टाकूया. तुम्हाला पण गप्पा आणल्या थोड्याशा, तुम्हाला पण बरं वाटलंय जरा.
तर मित्रांनो माईकची संपली चार्जिंग, आता तुम्हाला येत असेल वारं. तर बघा आलो आता शेळी घेऊन खायला. तर आता शेळ्या टाकायचे बघा वारं किती सुटलं इकडं. तर वाऱ्यानं प्रॉब्लेम झाला बघा. तर माईक पण थोडंसं बंद पडलं, त्याच्यामुळे आता असंच काढायला लागलो व्हिडिओ. तर चला टाकून घेऊ आता शेळीला.
बघा मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर वारं इतकं सुटलंय का नाही म्हणतात, भरपूर वारं सुटलंय आणि ह्याच्यामधून काय पाऊस यायचं वाहन दिसत नाही. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी आशा तर लागलेली सगळ्या पावसाचीच. तर पाऊस येतो का नाही आता सगळं देवाच्या भरवशावरून हिला बांधलं बघा आंब्याचा पाला पहिल्यांदा खायला आणि नंतर बांधायचा आता सुबाबळीचा पाला. तर म्हणलं थोडंसं खाऊ द्या हिला, म्हणजे वाटोळ करीत नाही. तर बघा मग थोडासा व्हिडिओ अजून राहिला आपला बरं का. तर व्हिडिओ बघायला आवडून तुम्हाला शेवटपर्यंत. आणि बघा आपली शेळी दोन रंगाची, रान तर काय सगळं क्लिअर केलंय. आबाळ बघा कसं दिसतंय तुम्हाला, जणू काय पांढरा कापूस रचून ठेवलाय असं. आणि बघा रानं काळे जर केलेले आहेत आम्ही. आणि तुमच्या ह्या भावाला असंच शेवटपर्यंत प्रेम राहू द्या मित्रांनो, कारण तुमची आमच्यासारख्या यूट्यूबवरली म्हणजे व्हिडिओ बनवणाऱ्याली तुमच्या व्ह्यूची लाईकची खूप गरज असते. त्याच्यामुळं तुमचं असंच प्रेम आमच्यासोबत राहू द्या आणि असेच व्हिडिओ आपले बघत राहा. आणि आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी सादर करण्याचा प्रयत्न करू आणि आणखीन चांगले व्हिडिओ काढू. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.